आठमुखी रुद्राक्ष, अष्टमुखी रुद्राक्ष फायदे. देवता भगवान गणेश. अधिपती ग्रह राहू. तत्व अडथळे दूर करणे आणि यशप्राप्ती. आठमुखी रुद्राक्षाचे फायदे. 1. सर्व अडथळे दूर करतो. गणेश देवतेप्रमाणे हा रुद्राक्ष जीवनातील संकट, अडचणी आणि अडथळे दूर करतो. 2. राहू ग्रहाचे दोष कमी करतो. राहू ग्रहामुळे निर्माण होणारे भय, भ्रम, अस्थिरता आणि नकारात्मक विचार कमी करतो. 3. आत्मविश्वास आणि धैर्य वाढवतो. धारण करणाऱ्याला नवे निर्णय घेण्याचे साहस आणि स्थैर्य प्राप्त होते. 4. व्यवसाय, करिअर आणि यशात वाढ. अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण आणि यश मिळविण्यास मदत करतो. 5. मानसिक व आध्यात्मिक शांती. मनातील गोंधळ दूर करून एकाग्रता व अंतर्गत शांती वाढवतो. 6. गणेश कृपा मिळवून देतो. बुद्धी, यश आणि शुभफल देणारा म्हणून हा रुद्राक्ष अत्यंत मंगल मानला जातो. धारण करण्याची पद्धत. मंत्र हुन नमः किंवा ग गणपते नमः. वार बुधवार किंवा शनिवार. स्थान गळ्यात किंवा हातात, चांदीच्या माळेत किंवा काळ्या दोयात. धारण वेळ शुभ मुहूर्तात, स्नानानंतर शुद्ध वस्त्रांमध्ये. ज्योतिष विशारद विद्या उपाध्ये पाटील.